हाय, राम राम जी, नमस्ते सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आता स्वयंपाकाची तयारी करायची. मग म्हणलं चला व्हिडिओला सुरुवात करावं. काय चाललंय तुमचं? आमचं तर बरं चाललेलं आहे. बाहेरचं वातावरण दाखवू का? चला बाहेरचं वातावरण दाखवते. स्वयंपाक करायचा आहे आज. जरा म्हणलं मोदक बनवावत. हां, मोदक बनवावत म्हणलं आज. बाहेरचं वातावरण हे का, इकडं पण बघा, हे छान वातावरण झालंय आज जरा. पण घाम बघा तेवढाच येतोय. येतोय ना घाम? बघा हे आपलं घर है ना. हे वातावरण बाहेरचं आहे का, छान झालंय ना. तर चला आता स्वयंपाक करते मी. मग म्हणलं जरा व्हिडिओ करावं. काय माहिती कशी वाटते, चांगली वाटते का? मी पण चांगली वाटते ना, वातावरण पण चांगलं आहे ना. हां <laughs> चला, मी तर अशीच आहे, आहे तसेच आपलं आपलं कसं जसं असेल तसं आपलं आहे, हे ना. तर चला आता गरम लय होतं, ह्या गरममुळे आहे ना फार तोंडाचं फार सालपट निघलं असं पुसू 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 वैताग आला. चला व्हिडिओ लय मोठा नको करायला, दाखवते पुढं स्वयंपाक काय काय बनवते मी. हा चला मस्तपैकी हे बघा वल्ला नारळ होता, हे बघा वल्ला नारळ फोडलाय छानपैकी आणि हे नारळ असं काढून घेतलेलं आहे वल्ला. आणि आता आपण मस्त खिसून घ्यायचं ह्याला छानपैकी. आता लागली बरं का, सुरुवात केलेली आहे खिसायला. आणि हे का असं चहा प्यायचं असं फुरक्या मारू मारू.
या सगळे चहा प्यायला.
मस्त आंघोळ केली पावसात. हा पाऊस येत होता, पावसात आंघोळ केली आणि हे का असं चहा प्यायचं असतं फुरक्या मारू मारू. <laughs> त्याला आहे ना का पितोय माहिती आहे का, असं कप बशीत चहा, कप आणि बशी, पहिले जमाना ह्यो. तर असा चहा का पितोय, रोहनला आणायला चाललाय तो. 6 वाजल्यात आता आणि रोहन आलेला इथं स्टँडवर. तर आता बाय तो गाडी घेऊन मोटरसायकल इथंच आहे. आता हे मोटरसायकल घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळं जलदबाजीमध्ये लवकरमध्ये चहा प्यायला लागलाय कपा बशीमध्ये. तर चला आता आपलं काम चाललंय. हे बघा मस्तपैकी दूध पण आपलं गरम व्हायला लागलेलं आहे छानपैकी. हे तर माझा चहा चाललाय, कारण त्याला लवकर जायचं म्हणून थोडा त्याच्यापुरता चहा बनवला होता मी. तर चला आता मी दाखवते. चला आता मस्त फ्रायदान ठेवलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यात टाकणार आहे तूप. तूप टाकून घेते.
चला तूप टाकून घेतलेलं आहे बरं का. तसं जर म्हणलं तर तूप टाकायची काय गरज नसतीये, पण टाकलं तूप मोदक बनवायला मस्त. आता खोबरं ह्या का खिसलंय, आता आपण खोबरं टाकून घेऊ. मस्त गिया कसणी आहे ना, खोबरं खिसलेलं आहे. आता हे वल्ल खोबरं आहे, तर ह्याला आहे ना आपलं एक 2-3 मिनटं मस्त ह्याला परतून घेते आम्ही. आपल्याला बनवायचं आहे मोदक उकडीचे. तर आता जे जे सामान येईल ते तुम्हाला दिसेलच इथं. चला आता हे बघा मस्त झालेलं आहे आपलं खोबरं. तूप टाकून मग आता ह्याला तर सुटलेलंच असं तेल चांगलं मस्त खोबऱ्याला, पण तरी पण तूप टाकल्यावर जरा चांगलं टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळं तूप टाकलं होतं. तर आता आपण घेतलेलं आहे उकडीचे मोदक बनवायचे आहेत. तर त्यासाठी तेव्हा मैदा घेतलेला आहे, हो का इथं मैदा आहे आणि काजू बदाम. तर चला हे बघा मस्तपैकी खोबरं आपलं झालेलं आहे छानपैकी. तूप टाकून चांगलं परतून घेतलं आहे. तसं जर म्हणलं तर तूप टाकायची गरज नसते, का माहिती आहे का, खोबऱ्याला तेल सुटलेलं असतं, पण जे तूप टाकल्याने ना थोडं टेस्ट चांगली येते त्याच्यामुळं. हां, तर चला आता मी दाखवते आपल्याला बनवायचे तर उकडीचे मोदक. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे ह्या का मैदा, मैदा आणि ह्या का गूळ, काजू बदाम किशमिश काय असेल ते, हा माझे ड्रायफ्रूट. आणि हे आहे इलायची. इलायची बारीक होत नव्हती त्याच्यामुळं थोडीशी साखर टाकली, तरी पण बारीक नाही झाली, त्याच्यामुळं थोडंसं खोबरं टाकलं. तर हे इलायची आहे बरं का, हा दुसरं काय नाही, इलायची आहे. तर चला आता आपण गूळ टाकून घेऊ. हा हे बघा आता गूळ टाकते मी छानपैकी, नो अंदाज, म्हणजे काय मापून नाही टाकलेलं बरं का, अंदाज पंचीच मारलाय मी ह्याच्यात. आता गूळ बघू आता कसं होतंय. तर कमी कमी आचवरच ठेवायचं बरं का, नाही तर लय मग कडक होतं हे, कडक नाही होऊन द्यायचं, नरम नरम सारण बनवायचं ह्याचं आपल्याला. तर 2-4 मिनिट आता हे पण घेते मी करू ना. चला आता हे बघा मस्त मैदा घेतलेला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे बरं का मी मैद्यामध्ये. आणि आता आपण आहे ना 1 चमचा तूप टाकणार आहे. का माहिती आहे का, तुपाने जरा मऊसूत होईल काय पीठ मळलेलं ते. तवर आपलं हे बघा मस्त व्हायला लागलेलं आहे. हा काय खोबरं, गूळ आणि तूप. अजून आपलं हे सामान राहिले बरं का टाकायचं.
तर चला हे होतं आहे तवर आपण मस्त पीठ मळून घेते मी मोदकचं. चला आता मस्त गोळा करून ठेवलेला आहे मी मैद्याचा. हां, तर आता आहे ना ह्याला मस्त 10-15 मिनटं जवळ आपलं झाकून ठेवणार आहे ह्याला, जवळ आपलं हे होत नाही ना तवर. हे पण झालेलं आहे, ह्याला पण जास्त कडक नाही करायचं, थोडंसं ह्याचं पाणी हे सुकलं ना ते एक जीव झाला ना की लगेच बंद करते बघा मी. मग हे सारण थंड झालं का नाही की लगेच आपण मग भरून आणि मोदक दाखवते तुम्हाला पुढं अजून. हा, शुभरात्री सर्वांना. चला बघा मस्तपैकी आपलं काय चाललेलं आहे काम. हा का स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक जोरात मस्तपैकी. हा का बटाटा मसूरची डाळ, अख्खा मसूर, हा अख्खा मसूर बटाटा मस्तपैकी हा का टाकलेला आहे शिजायला. आता छानपैकी पीठ मळलेलं आहे आपलं गुस्सेमार. देवाची देवाबत्ती सुद्धा झालेली आहे छानपैकी. आणि अजून चाललंय आता एक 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 काम. तर आज काय लय उशीर झाला बरं का व्हिडिओ बनवायला, कारण बाहेर गेलते, मला टाईमच नव्हता संध्याकाळी, त्याच्यामुळं आता शॉर्टकटमध्येच टाकणार आहे व्हिडिओसुद्धा, काय पूर्ण काय दाखवणार नाही. आपलं एक 2-3 मिनटाचं की ह्या का स्वयंपाक चालू आहे बघा छानपैकी. काय चाललंय तुमचं सर्वांचं? मस्त ह्या का अद्रक लसण लाल तिखट लाल मिरच्या, लसण अद्रक टमाटर कांदा हे सगळं. कांदा तर अख्खा तसाच टाकलेला आहे चिरून, आणि टमाटर त्याचं सगळ्याचं पेस्ट बनवलं होतं मस्त वाटण घाटून करून, आणि बटाटा टाकलेला आहे शिजायला. आता मी आहे ना बटाट्याचं कालवण छानपैकी आणि रोट्या एक छोटासा टाकणारे व्हिडिओ बनवून. चला आता मी आहे ना उशीर झालेला आहे, लय उशीर झालेला आहे, पण तेवढं तेवढं पण थोडक्यात थोडकं दाखवते मी तुम्हाला. चला आता ह्या का मस्त रोट्या चालू केलेल्या आहेत बनवायला, उरकत आल्यात बरं का. आणि मोदक आहे ना, मोदकची रेसिपी टाकता टाकता टाकली बरं का, चांगली सगळी टाकली, फक्त थोडक्यावरनं राहिली बघा.
थोडक्यावरनं राहिली म्हणजे कसं ते जे खोबरं आणि ते गुळ आपण सारण तयार करायला लागलो ना, त्याच्यानंतर मी पीठ मळलेलं पण दाखवलं तुम्हाला मैद्याचं. आणि त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, मला आहे ना बाहेर जावं लागलं, तर ते मधलंच राहिलं. राहिलं म्हणजे काय राहिलंच. मग आता ते टाकते बघा व्हिडिओ. आणि बाकीचं मैद्याचं मोदकचं जे पूर्ण वेळ रेसिपी मी आहे ना जेवणाची नव्हती टाकणार बरं का, मला टाकायची फक्त ते मोदकचीच होती, पण इमर्जन्सी काय काम आल्यामुळं जावं लागलं आणि त्याच्यामुळं आपली रेसिपी राहिली. काय करायचं, मस्त आहे का, चांगल्या शेकल्यात रोट्यासुद्धा, टोपलं भर रोट्या झालेल्या आहेत. हा का टोपलं भर रोट्या, मस्त बटाटा आणि अख्खा मसूरची भाजी. हां, आणि आता मोदकचं जेवढी रेसिपी आली तेवढी बघा, दाखवते तुम्हाला ते सुद्धा. तर चला हे बघा मस्तपैकी उकडीचे मोदक, उकडीचे मोदक बनवायला लागलेली आहे. हा, जेवढं तुम्ही बघितलं तेवढं बघितला. आता डायरेक्ट आता हे आत्ताच ठेवल्यात एवढ्यात, तर आता मी आहे ना व्हिडिओ करणार आहे एंड. तर आपले उकडीचे मोदक लागल्यात व्हायला मस्तपैकी. गॅस चालू आहे बघा, दिसतोय, दिसत असेल, दिसत असेल, नसेल दिसत आहे हो का, दिसलं. हां, तर आता उकडीचे मोदक व्हायला लागल्यात. आणि बघा लय काम मला हे बघा, हे शिल्लक राहिलं होता मैदा, मग मैदा शिल्लक राहिला तर मग म्हणलं काय करायचं, तर छोले भटुरे, मग म्हणलं भटुरेमधल्या पुऱ्या. इकडं भटुरे ह्याचेच खात्यात बरं का, छोले भटुरेमध्ये ह्या मैद्याच्याच असतात भटुरे. हे बघा हे भटुरा आहे, हे बघा हा भटुरा आहे, दिसला? असे लांब लांब भटुरे असतात, ह्याच्यापेक्षा लय लांब असतात, पण एक थोडंसं दाखवायचं छोटंसं म्हणून. तर हे बघा हे बनवल्यात आपण भटुरे. शिल्लक पीठ राहिलं होतं त्याचं भटुरे. इकडं मोदक, इकडं भटुरे, इकडं टोपलंभर रोट्या आणि इकडं मस्तपैकी झणझणीत अशी दाखवते तुम्हाला बटाटा आणि अख्खा मसूर. बघा अगदी बटाटा अख्खा मसूरची भाजी एक नंबर मस्तपणे. हे बघा आता हे असा आपला आजचा स्वयंपाक आहे.
तर कसा वाटतोय तुम्हाला? ऋषीला जेवायला देते. रोहन पण आलेला आहे, पण रोहन झोपलाय. आणि हे बघा ऋषी इथं, ऋषीनेच हेल्प केली बरं का मोदक बनवायला.
हाय.
हां, कारण ऋषीमुळेच झालेत आज सगळं आपलं मोदकचं हे ते काय असेल ते, है ना. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, अजून आपले मोदक काय झालेले नाहीत, व्हायला लागल्यात. आत्ताच ठेवला तर सारखं सारखं उडत नाही मी. तर आजचा व्हिडिओ मी आत्ता इथंच एंड करते. आणि कसा वाटला ते पण सांगा. आणि सगळ्यांनी जेवायला या, मस्त मोदकचा प्रसाद खायला. चला, घ्या सगळ्यांनी काळजी. बाय करते रिशू.
बाय.